बीड हत्या प्रकरणातील मुख्य आरोपींना अटक करण्यासाठी मेहकरमध्ये मराठा समाजाची निदर्शने बीडमधील गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बुलढाण्यातील मेहकरमध्ये मराठा समाजाकडून निदर्शने करण्यात आली या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींची कसून चौकशी करून मुख्य आरोपींना अटक करावी या मागणीसाठी बुलढाण्यातील मेहकरमध्ये मराठा समाजाकडून निदर्शने करण्यात आली आज आपण मसाजोग बीड जिल्हा या ठिकाणी जे संतोष देशमुख हे <coughs> सरपंच बांधव यांची जी निर्गुणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आहोत खऱ्या अर्थाने आज समाज म्हणून आपण एकत्र येणं गरजेचं आहे कारण मराठा समाजाला खूप मोठ्या गोष्टींच्या आत्मपरीक्षणाची गरज निर्माण झालेली आहे ती आज या घटनेतून अधोरेखित होते कारण आजपर्यंत मराठा समाज असेल वा तर मराठा समाज कुठल्याही गावामध्ये जर बहुसंख्य असला तरी त्या गावातील इतर अल्पसंख्याक समाजाला कधी त्याची दहशत किंवा भीती वाटलेली नाही अशा प्रकारची सर्व समावेशक भूमिका आजपर्यंत मराठा समाजाने निभावलेली आहे परंतु आज दुर्दैवाने मराठा समाज जर एकत्र यायचं म्हटलं तर त्याला जातीयवादी ठरवलं जातं अशा प्रकारची आज परिस्थिती निर्माण केल्या चाललेली आहे याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो खऱ्या अर्थाने आजपर्यंत मराठा समाज जो काही आजपर्यंत इतर काही का कादंबऱ्या असतील पिक्चर असतील चित्रपट असतील याच्या माध्यमातून मराठा समाजाला एक प्रकारे बदनाम करण्याचं षडयंत्र आपल्याच हातून आहे अशा प्रकारचं आज या ठिकाणी अधोरेखित होतं कारण आज जेव्हा आपण डिजिटल ऑल पीवर गाणे बघतो गाणे जेव्हा वाजवले जातात आणि त्याच्यावर आपलेच फोरण असतात पाटील म्हणतो बाई वाड्यावर या अरे आपले पूर्वज काय एवढे एवढे चारित्र्यहीन होते का किंवा फक्त पाटलाच्या वाड्यावर हेच धंदे चालायचे का पाटलाच्या वाड्यावर गावगड्याचा जो गावगड्या जो चालवला जायचा गावगड्यातील प्रत्येक अल्पसंख्याक समाज असेल कुठलाही दिनदलित असेल गोरगरीब असेल त्याला मदतीची अपेक्षा आणि त्याला कुठेतरी तिथे आश्वासक एक हे वाटायचा आधार वाटायचा त्यामुळे पाटलाच्या वाड्यावरून आजपर्यंत गावगडा चालवण्याचे जे काम आहे ते पाटील समाजाने असेल किंवा पर्याय मराठा समाजाने असेल आजपर्यंत केलेलं आहे आजपर्यंत आमच्या गावगाड्यामध्ये जर बघितलं तर बारा बलुतेदार असतील इतर अल्पसंख्याक समाज असेल यांना सर्वसमावेशक भूमिका आणि त्यांना आधार देण्याचं काम प्रसंगी मराठा समाजाने केलेला आहे आमच्या पूर्वज मंडळींनी केलेला आहे आमच्या पूर्वज काही एवढे चारित्र्यहीन होते का चारित्र हो की का आम्हाला कायम फक्त पाटलाच्या माध्यमातून जे बदनाम केल्याचं षडयंत्र या ठिकाणी आखलं जातं आणि याच परिस्थितीतून अशा मसाजोग सारख्या घटना या ठिकाणी घडत आहेत कारण आज जर बघायला गेलं तर या घटनेच्या मुळाशी सुद्धा आपण जर गेलो तर त्या ठिकाणी असं निघतं की मसाजोगचे जे सरपंच होते त्यांनी कुठेतरी जे आपल्या अल्पसंख्याक आंबेडकरी बांधव आहेत यांच्यावर अन्याय झाला त्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडली म्हणून त्यांच्यावर ही वेळ आली हे या ठिकाणी मग मराठा समाजाने आजपर्यंत सर्वसमावेशक भूमिका घेतलेल्या असताना सुद्धा एक विशिष्ट समाज जर संपूर्ण समाजाला टार्गेट करत असेल तर मराठा समाजाने सुद्धा आता एकत्र येणं गरजेचं आहे आणि मराठा समाज एकत्र येणं म्हणजे काय आपण जातीयवादी आहोत किंवा कुणाला भीती दाखवण्यासाठी येतोय अशातला भाग नाही परंतु आपण आजपर्यंत ज्या सर्व समावेशक भूमिका घेतल्या त्या सर्वांवर आपल्या पूर्वजांच्या कर्तृत्वावर पाणी फिरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे त्यामुळे आज आम्ही मराठा समाजाच्या वतीने सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्या जो कोणी त्या मास्टर मास्टरमाइंड असतील किंवा जे गुंड प्रवृत्तीचे लोक असतील त्यांना अजिबात या शासनाने आश्रय दिला नाही पाहिजे कारण आणि मराठा समाजाला सुद्धा या घटनेच्या मा माध्यमातून एक आवाहन करतो की अरे अन्याय आपल्यावरचा वाढलेला आहे अन्याय अन्याय अत्याचार आपल्यावरचा वाढलेला आहे आता लढायला शिकायला हवं अन्याय अत्याचार वाढला आहे आता लढायला शिकायला हवं आपण एकीच्या गोष्टी करतो जरूर कराव्या परंतु मनगडात शिवबा आणि डोक्यात ठेवाय आपण ठेवायला हवं डोक्यात भीमराय यांना ठेवायला हवं तेव्हाच आपल्यावरील हा अन्याय दूर होईल खऱ्या अर्थाने मराठा समाजाने आता एकत्र येऊन यावर करण्याची गरज निर्माण झालेली आहे कारण आमच्या मराठा समाजाला आजपर्यंत जे आता षडयंत्राच्या माध्यमातून हे बदनाम करण्याचे कटकारस्थान आखलं जाते बीड जिल्ह्यामध्ये जे कुणी त्यांना राजाश्रय मिळतं त्या गुंड्यांना मग काही मंत्री असतील संत्री असतील यांच्या माध्यमातून जो राजाश्रय मिळतोय तो खरोखर आत्मचिंतनाची गोष्ट आहे आजपर्यंत मराठा समाजाने कुठेही बहुसंख्या असूनही अल्पसंख्याक समाजावर आपली दहशत निर्माण केली नाही परंतु अशा सा, सर्व सर्वसमावेशक भूमिका घेणाऱ्या मराठा समाजाला जर तो आरोपीच्या कटगरात उभं केलं जात असेल तर इथून पुढे मराठा समाजाने सुद्धा आपला विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे आणि या घटनेच्या माध्यमातून आम्ही आज शासनाला आवाहन करतो की आपण तातडीने या घटनेच्या जा खुलाशी जावं आणि नाईक चौकशी करून जे कोणी यामध्ये आरोपी असतील मग त्या मंत्री संत्री असतील त्यांना सुद्धा आरोपी या घटनेमध्ये करावं अशा प्रकारचा या ठिकाणी आम्ही निषेध हे करतो आणि या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो धन्यवाद जयजी जाऊ जय शिवराय